नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-GK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 14 आणि 15 सप्टेंबरला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 14 आणि 15 तारखेला महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात पश्चिम महाराष्ट्रापासून. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सांगलीमध्ये, सांगली आणि साताऱ्यामध्ये, सांगली, सातारा, कराड या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस 14 तारखेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इकडे जर पाहिलं तर नगरच्या साईडला, पुण्याला सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 14 तारखेला पाहायला मिळेल. या भागामध्ये जवळपास संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस 14 तारखेला पाहायला मिळत आहे. कोकणामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार दिवसभर या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल 14 तारखेला. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं इकडे मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो आपल्याला रात्रीच्या सुमारास आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि धाराशिव या सर्व भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक 14 तारखेला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या 2 ते 3 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इकडे वरी उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर जळगावमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा तर धुळे, नंदुरबार या साईडला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. नाशिकला सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे जर आपण पाहिलं विदर्भामध्ये, तर मित्रांनो विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला काही भागामध्ये चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा तर नागपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अमरावती, बुलढाणा, वर्धा, अकोला या भागामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस 14 तारखेला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जर आपण पाहिलं 15 तारखेला, तर विशेषतः आपल्याला 15 तारखेला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी पश्चिम महाराष्ट्र तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सांगली, कोल्हापूर, विटा, पंढरपूर, सोलापूर, जत, इंदापूर या सर्व भागामध्ये, बार्शी, करमाळा, बारामती, दौंड, जेजुरी, सातारा या सर्व भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नगर आणि पुण्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा, छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर आपण पाहिलं तर विदर्भामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे.
कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला संततधार पावसाची पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, त्याचबरोबर कोकण या सर्व भागामध्ये दिनांक 14 आणि 15 तारखेला पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.